मी तुझी रे भाग दहा. आणि अक्षू परत झोपण्याचा प्रयत्न करतो. परत फोन येतो. तो रागाने उचलतो फोन. काय आहे रिया, तुला आता आठवण आली का माझी? इकडे मी वेड्यासारखा तुला फोन करतोय, रोज रोज मेसेज करतोय, पण तुला काय त्याचं? सॉरी अक्षू, प्लीज मला माफ कर. सॉरी बोललं की झालं सगळं. अक्षू चिडून बोलतो. ती थोडीशी हळू आवाजात बोलते, मला माहीत आहे की तू खूप चिडलेला आहेस माझ्यावर. मी तुझा फोन नाही रिसीव केला ना? हो, तुला कळलं तर मी फोन केला होता तुला. नशीब माझं की मॅडमचं लवकर लक्षात आलं ते. तो चिडून बोलतो. अक्षू प्लीज शांत हो. मला माहीत आहे अक्षू, चार पाच दिवस मी तुला भेटलेही नाही, बोललेही नाही, त्यामुळे तुझं चिडणं स्वाभाविक आहे. पण मी तरी काय करू? तुला काय वाटतं, मला तुझी आठवण येत नाही का? मलाही रोज तुझी आठवण येते, पण घरात बघितलं ना तू, सगळेच होते. नाही बोलता आलं मला. तुला कसं सांगू मी? मलाही तुला सोडून इकडे यायची अजिबात इच्छा नव्हती, पण सगळ्यांनी इतका फोर्स केला की मीही काही करू शकले नाही. सगळ्या मोठ्या लोकांची मन कशी तोडायची ना, तूच सांग. म्हणजे माझं मन मोड मोडलं ते चालतं का तुला? अक्षू प्लीज सॉरी, शांत हो ना तू, प्लीज शांत हो. रियाने खूप समजावलं तेव्हा कुठे तो शांत झाला. त्याचं त्यालाच वाईट वाटत रागाच्या भरात खूप बोलून गेलो आपण रियाला. मग तो बोलतो, काय करू रिया, तू एकदाही फोन उचलला नाही म्हणून मी एवढा चिडलो तुझ्यावर. मलाही माफ कर, मी एवढं चिडायला नको होतो तुझ्यावर. अक्षू बोलतो, जाऊ दे अक्षू, कळलं मला. रिया बोलते, काय गं, काय कळलं तुला? अक्षू बोलतो, हेच की अजून लग्नही झालं नाही आणि नवरीगिरी चालू केलीस तू. अगं सॉरी गं रिया, तुला माहीत आहे ना, तुला नाही बोललो तर मी बेचैन होतो गं. तो थोडंसं शांत होऊन बोलतो. रिया हसत हसत बोलते, अरे मी असंच मस्करी केली, तू एवढा का सिरियस होतोय? रिया, कधी येणार आहेस गं तू? अक्षू तिला काळजीने विचारतो. मला कसं करमणार तुझ्याशिवाय? अक्षू, मलाही नाही करमत रे तुझ्याशिवाय. मी येईन लवकर, देवदर्शन झालं की. चल बाय, मला खाली बोलवत आहे सगळे. आणि हो, स्वतःची काळजी घे Akshu, bye, love you too. तूही स्वतःची काळजी घे रिया. आणि हो, प्लीज लवकर ये, लव्ह you to. बोलत अक्षू फोन ठेवतो. एकमेकांपासून लांब गेल्यावरची खरी ओढ निर्माण होते. एकमेकांबद्दलचं प्रेम ते नाही खोटं. अक्षू विचार करत बोलतो. तेवढ्यातच फोनवर मॅसेज येतो. तो बघतो तर रियाचा मॅसेज असतो. तुम्हारी याद में रहते हैं हम, तन्हा नहीं है, तुम याद न आओ ऐसा कोई लम्हा नहीं है, तुम्हारी याद ही तुम्हारा एहसास है, ऐसा लगता है जैसे हर वक्त तू मेरे पास है.
सो सॉरी, माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला. Akshu, I love you. Akshu रियाचा message वाचून त्याच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल येते. रियाला गावी जाऊन दहा बारा दिवस होऊन गेले असतात. ती दोन दोन दिवस काका, मावशी, मामांकडे राहून परत काकाच्या घरी येऊन गावदेवीचं दर्शनासाठी काका काकूंबरोबर जाते. या गडबडीत अक्षूंबरोबर फोनवरही जास्त बोलणं होत नव्हतं. तोही त्याच्या मीटिंगमध्ये आणि कामात बिझी असतो. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा दोघंही थोडंफार बोलत असतात. त्याच्या गावी रेंजचाही प्रॉब्लेम, त्यामुळे फोन लगेच मध्ये मध्ये कट होत असे. उद्या तिचा अनिल दादा तिला घ्यायला येणार असतो, त्यामुळे ती बॅग पॅक करून ठेवते. उद्या येण्याची बातमी ती अक्षूला देते. तोही तिची आतुरतेने वाट बघत असतो. उद्या सॅटरडे संडेची सुट्टी असल्यामुळे तो आज फ्रायडेलाच मीटिंग ते सगळं उरकून उद्याचा आणि संडेचा दिवस रियांबरोबर घालवायचा ठरवतो. आज कामात अधिक उत्साही असतो. त्याच्या ऑफिसमधला स्टाफही आता त्याचे चांगले मित्र झालेले असतात. असंच मीटिंगवरून येताना त्याची नजर रस्त्यात फोनवर बोलत उभा असलेल्या रियाच्या दादांवर पडते. अरे अनिल दादा, अक्षू त्याला आवाज देतो. दोघेही हात मिळवत बाजूच्या कॅफेमध्ये जाऊन कॉफी घेत असतात. अचानक दादाच्या लक्षात येतं की अक्षूला काहीतरी बोलायचं आहे, पण तो गप्प बसतोय. काय रे अक्षय, कसला विचार करतोय? दादाच्या बोलण्याने अक्षू थोडंसं भानावर येत काही नाही म्हणतो. करत गप्पा बसतो. बोल, तुला काही बोलायचं आहे का? दादा अक्षूला बोलतो. काही नाही, चाचपडत बोलतो. म्हणजे नक्की काहीतरी बोलायचं तुला, तुझा चेहरा सांगतोय. बोल बोल, काय बोलायचं? दादा परत एकदा बोलतो. अक्षू बोलतो, मी असा विचार करत होतो की उद्या मला सुट्टीच आहे, सो मी जाऊ का रियाला घ्यायला गावी, तुझी काही हरकत नसेल तर. अक्षू थोडंसं अडखळत बोलतो. ओ ये क्या बात है, दादा हसत हसत बोलतो. अक्षूही थोडीशी स्माईल देत दादाच्या उत्तराची वाट बघतो. हो चालेल मला, माझं तर मग कामच हलकं झालं. तरीही उद्या मला सुट्टी घेऊन जायला लागणार होतं. तीन तासाचा प्रवास आहे गाव ते मुंबई, तुला जमेल ना? पण लगेच अक्षू बोलतो, हो हो, मला ड्रायव्हिंगची सवय आहे. त्याचा उतावळेपणा बघून दादाही जोरजोरात हसतो. अक्षूला थोडासा ओसा आल्यासारखं होतं. अक्षूला थोडंसं शांत बघून दादा त्याच्या खांद्यावर हात ठेवत बोलतो, अरे मस्करी केली, मग ठीक आहे, जा तू उद्या रियाला घ्यायला गावी. मी सांगतो बाबांना की तू जातोय म्हणून. ओके. दोघेही मग निघून जातात. अक्षूची खुशी मात्र दुगणी होते. एवढ्या दिवसांनी रिया भेटणार असते आणि तिच्याबरोबर गाडीत एवढा वेळ गप्पा मारायला भेटणार असतात. अगदी खुशीत.
गाणं गुणगुणतच घरी येतो. सकाळी पहाटेच उठून तो तयार होऊन निघतो, अगदी लवकरच. आईसाहेबांना तसं त्याने सांगूनच ठेवलेलं असतं रात्री. त्यामुळे सकाळचा नाश्ता लवकरच घरी करून तो निघतो. रस्त्याने सगळीकडे रियाच दिसत असते. रियालाही अक्षू येणार असल्याचं कळतं. तीही आतुरतेने वाट पाहत असते. अक्षू सकाळच्या दहाला गावी पोचतो. तेथेही भावी जावयांचा पाहुणचार होतो. सगळ्यांना नमस्कार करून ते दोघे लवकरच निघतात. तिची बॅग आणि गावचं थोडंसं साहित्य म्हणजे थोडीशी फळ आणि गावच्या ओरिजिनल तिचा फेवरेट मध ती घेऊन येतो. घरातून निघतानाच ती बाबांना फोन करून निघलो असं सांगते. बाबाही गाडी व्यवस्थित चालवा म्हणून सांगतात. अक्षू मात्र रियाला एवढ्या दिवसांनी बघून खूप खुश होत असतो. तीही आज सिंपल अबोली कलरचा टॉप घातलेला असतो. साध्या कपड्यातही खूप सुंदर दिसत असते. दोघांनाही गाडीत किती बोलू आणि किती नाही असं होतं. बोलत बोलत प्रवास कसा संपत आला हेही दोघांना कळत नाही. मजा मस्ती चालूच असते. अरे बापरे, त्याचं लक्ष रस्त्याच्या कडेला एका ट्रॅक्टरकडे जाते. हे तर शामू काका. आणि तो हाक मारतो, शामू काका. तसं तो ट्रॅक्टरमधला माणूस डोक्याला गुंडाळलेला टावेल सावरत नीट गाडीकडे बघत बोलतो, छोटे मालक तुम्ही इथं कसं? रिया विचारते, कोण हे? गाडी साईडला थांबवून दोघेही खाली उतरतात. शामू काका ही माझी होणारी बायको, अक्षू हसत हसत शामू काकांना सांगते. आणि रिया हे आपले शामू काका. इथं थोडंसं जवळ आतल्या साईडला आपलं फार्म हाऊस आहे. ते सगळं रामू काकाच बघतात. अच्छा बोलत रियाही त्यांना नमस्कार करते. शामू काका बोलतात, छोटे मालक एवढ्या जवळ आले आहे तर मग छोट्या मालकीनबाईंना पण दाखवा ना आपली शेती आणि घर. शामू काका खूपच आग्रह करतात. अक्षू रियाकडे बघतो, काय करायचं, जाऊया का? हो चालेल मला, रिया बोलते. आता आपण एका तासात मुंबईलाही पोचेल, सो आहे वेळ आपल्याकडे आहे. ती उत्सुकतेने बोलते, फार्म हाऊस बघायलाही आवडेल मला. ठीक आहे बोलत अक्षू गाडी आतल्या साईडने वळवत बोलतो, फार्म हाऊसला दररोज साफ करून रामू काका लॉक करून ठेवतात. बाबाही पंधरा दिवसातून एकदा तरी येतातच आई साहेबांबरोबर इथे. त्यामुळे शामू काका नीट ठेवतात ते. आम्ही सगळे मिळूनही येतो इथे सुट्टी एन्जॉय करायला. त्यामुळे बाबांनी सगळ्यांच्या रूमही बनवून ठेवल्यास त्यामध्ये. अरे वा, रिया बोलते. शामू काकाही ट्रॅक्टर घेऊन त्यांच्या पाठीमागे येत असतो. गाडी शेतातच येताना सुंदरशी नारळाची झाड दोन्ही साईडने दिसतात. भाताची शेती, मध्येच खूप सारी फुलांची झाड, फळांची झाड बघून रिया एकदम खुश होते. किती सुंदर आहे अक्षू हे सगळं. चल गाडी साईडला लावून आपण चालत जाऊया. तो फार्म हाऊसजवळ गाडी लावून दोघे जण चालत फिरत असतात.
सगळीकडे हिरवंगार शेत बघून ती दोघंही तेथे बसतात थोडा वेळ. तेवढ्यातच शामू काका दोन नारळ घेऊन येतात आणि दोघांनाही नारळ पाणी प्यायला सांगतात. अक्षू बोलतो, शामू काका काकूंना घेऊन लग्नाला यायचं बरं का, दीड महिन्यांनी लग्न आहे. बाबा देतीलच निमंत्रण, पण मीही सांगतोय. होय छोटे मालक, शामू काका हसत हसत बोलतात. खूप फिरून झाल्यावर अचानक पाऊस सुरू होतो. जोरांचा वारा सुटलेला असतो. दोघेही पूर्णपणे भिजून जातात. शामू काका बोलतात, छोटे मालक ही घ्या चाबी फार्म हाऊसची, तिथं जा तुम्ही दोघं, मी जातो माझ्या घरी, पण जाताना या मला भेटायला. हो बोलत दोघेही एकमेकांना पकडून त्या वाऱ्यात चालत असतात. पण वाऱ्याचा वेग आणि पावसाचा जोर काही कमी होत नाही. रिया कसं तरी अक्षूला पकडून चालत असते. भिजल्यामुळे तिला थंडीही वाजत असते. शामू काका कुठे राहतात ती अक्षूला चालत चालत विचारते. अगं बाबांनी इथेच पाठीमागे त्यांच्यासाठी घर बांधून दिलंय. ते त्यांची दोन मुलं आणि त्यांची बायको हे चौघेही जण इथेच राहतात. फार्म हाऊसच्या लॉक उघडत दोघेही आतमध्ये जातात. रियांची कपड्यांची बॅगही गाडीतच असते. पूर्ण भिजून ओली चिंब झालेली असते ती. ड्रेसमधून पाण्याचे थेंब गळत असतात. अक्षू तिला टावेल देतो. अंकिता वहिनींचा ड्रेस आहे येथे, तू चेंज करून घे. अक्षू तिच्याकडे बघत बोलतो. तिचं भिजलेले अंग अधिकच आकर्षित दिसत असतं. अक्षूचं मन मात्र तिच्याकडे ओढ घेत होतं. तो स्वतःला अडवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण समोर रियाला असं एकांतात बघून स्वतःला थांबवू शकत नाही. तिच्या भिजलेल्या अंगाला हळूच स्पर्श करण्यासाठी तिच्याकडे आपोआप ओढला जातो. रियालाही तो स्पर्श हवा हवासा वाटतो. तीही अधीर होते. अक्षू तिला जास्त जवळ घेतो. तिच्या नाजूक कमरेला पकडतो आणि तिला मिठीत घेतो. तीही त्याला स्वतःपासून दूर नाही करू शकत. ती त्याला मिठी मारते. दोघेही एकमेकांच्या मिठीत कितीतरी वेळ असाच घालवतात. कशाचं भानच नसतं आणि नकळतपणे ती आपलं सर्वस्व अक्षूला देऊन टाकते. दोघांना जगण्याचं भानच नसतं. अचानक रियाचा फोन वाजतो. ती खडबडून दचकते. तिच्या बाबांचा फोन असतो. तिचा चेहरा पडतो. एकदम बाबाचे शब्द आठवतात. माझा विश्वास आहे माझ्या मुलीवर, ती कधीच कुठली मर्यादा ओलांडणार नाही. तिचे हात थरथरत असतात. कितीतरी वेळ फोनची रिंग वाजत असते. अक्षू तिच्याकडे बघतो. रिया फोन, तो बोलतो. तिचे डोळे भरून आलेले असतात. कुठल्या तोंडाने बाबांशी बोलू? त्याच्या मुलीने त्याचा विश्वास तोडला. त्यांना बोलायची माझी लायकी नाही, ती मनातच विचार करत असते.
शेवटी तिची अवस्था बघून अक्षू फोन उचलतो. हा बाबा, अक्षय बोलतो. हा बेटा, पाऊस खूप पडतोय म्हणून फोन केला. बाबा, शामू काका भेटले म्हणून आम्ही फार्म हाऊसवर आलो त्यांच्यासोबत आणि अचानक पाऊस आला. हा हा ठीक आहे, पाऊस कमी झाल्यावर या तुम्ही, काळजी घ्या. असं बोलत तो तो फोन ठेवतो. रिया तोपर्यंत वहिनीचा ड्रेस घालून बाहेर येते. तिला असं नर्वस बघून अक्षू स्वतःचा राग येतो. तो तिच्या जवळ येऊन बसतो. तिचा हात पकडून बोलतो, रिया, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मला खरंच कळलं नाही की मी तुझ्याकडे कसा ओढला गेलो ते. माझा माझ्यावरचाच ताबा राहिला नाही. खरंच मी खूप मोठी चूक केली रिया, मला माफ कर. त्याच्याही डोळ्यात पाणी येतं. रिया बोलते, नाही अक्षू, तुझी एकट्याची चूक नाही, मीही तेवढीच जबाबदार आहे. मलाही कळलं नाही, मीही तुझ्याकडे तेवढीच आकर्षित होत होते. मीही स्वतःला नाही दूर करू शकले तुझ्यापासून. रिया, सावर ना स्वतःला. तू अशी नर्वस बसून राहिलीस तर मला खूप अपराधासारखं वाटत राहील गं. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.